नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर हजारो वर्ष जुना आहे, पण आजच्या शेतीसाठी एकदम नवा आणि तितकाच गरजेचा आहे. आपण अशा काही प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत जी आपल्याच प्राचीन पद्धतींमध्ये दडलेली आहेत.
अच्छा, एक गोष्ट सांगा, असं कधी झाले का की शेतात पाणी तर भरपूर दिलंय, जमीन ओलीचिंब आहे, पण पीक तरीही सुकलेलं, कोमेजलेलं दिसतंय? असं का होतं? यामागे एक मोठं विज्ञान आहे आणि आज आपण तेच एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हे बघा, इथे दोन प्रकारच्या जमिनी आहेत. एका बाजूला आहे ती काळीभोर, भुसभुशीत, अगदी स्पंजासारखी जमीन, जिच्यात जीव आहे, आणि दुसऱ्या बाजूला एकदम कडक, दगड झालेली, पांढरट, नापीक जमीन. आणि दुर्दैवाने रासायनिक खतांच्या सततच्या वापरामुळे आपली सुपीक जमीन हळूहळू या मृत जमिनीसारखी बनत चालली आहे.
आणि हीच तर खरी समस्या आहे, नाही का? आपण जिला काळी आई म्हणतो ती सुपीक जमीन हळूहळू दगड का बनत चालली आहे? चला, जरा याच्या मुळाशी जाऊया. तर आपण जर सुरुवातीला प्रश्न विचारला होता ना, त्याचं उत्तर आहे शारीरिक दुष्काळ. आता हा काय प्रकार आहे? सोप्पा आहे. समजा तुम्हाला खूप तहान लागलीय आणि मी समुद्राचं खारट पाणी प्यायला दिलं, तर तहान भागेल का? उलट वाढेल, बरोबर? अगदी तसंच आपल्या पिकांसोबत होतंय. रासायनिक खतांमधले अतिरिक्त क्षार जमिनीत जमा होतात आणि त्यामुळे जमिनीत पाणी असूनही पिकाची मुळं ते ओढू शकत नाहीत. पाणी समोर असूनही पीक तहानलेलंच राहतं.
आणि मग होतं काय माहितीये? पिकाची ना स्वतःहून अन्न शोधायची नैसर्गिक सवयच मोडते. ते बिचारं पूर्णपणे आपल्यावर अवलंबून राहतं. आपण जे चमच्यानी रासायनिक खत भरू तेवढंच त्याला मिळणार, कारण जमिनीतले जे कोट्यावधी मदतनीस होते ते सूक्ष्मजीव, ते तर या रासायनिक माऱ्यामुळे मरून जातात. म्हणजे पीक अक्षरशः परावलंबी होऊन जात.
पण थांबा, घाबरण्याचं काहीच कारण नाही. प्रत्येक समस्येवर उत्तर असतंच आणि या गंभीर समस्येवरचा उपाय तर आपल्याच प्राचीन ज्ञानामध्ये लपलेला आहे. चला, आता या समस्येतून बाहेर पडून त्या जादुई उपायाकडे वळूया.
हे कुणपजल म्हणजे काय आजचं तंत्रज्ञान नाहीये हां. विचार करा, जवळपास हजारो वर्षांपूर्वी सुरापाल नावाच्या एका महान ऋषींनी वृक्षायुर्वेद या ग्रंथात याबद्दल सगळं लिहून ठेवलं होतं. पण मधल्या काळात आपण ते विसरून गेलो आणि आता डॉक्टर वायल नेने यांच्यासारख्या शास्त्रज्ञांनी त्यावर पुन्हा संशोधन करून त्याला आजच्या विज्ञानाची जोड देऊन आपल्यासमोर आणलंय.
तर हे कुनपजल म्हणजे नेमकं काय? नाव ऐकून अवघड वाटेल, पण अर्थ एकदम सोपा आहे. संस्कृतमध्ये कुणप म्हणजे कुजणारे पदार्थ आणि जल म्हणजे पाणी. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक आंबवून तयार केलेलं सेंद्रिय द्रावण आहे. पण हे फक्त खत नाहीये, हे जमिनीला पुन्हा जिवंत करणारे एक जबरदस्त टॉनिक आहे असं समजा.
या मागची कल्पना तर इतकी सोपी आणि भारी आहे ना. असं समजा, आपण जेव्हा शेणखत टाकतो ते म्हणजे पिकाला कच्चं धान्य देण्यासारखं आहे. जमिनीला ते पचवायला, त्यातली पोषक तत्व घ्यायला महिनोन महिने लागतात.
पण कुणपजल? अहो, कुणपजल म्हणजे पिकासाठी तयार गरमागरम शिजवलेला जेवण. आंबवण्याच्या प्रक्रियेमुळे त्यातली सगळी पोषक तत्व पिकाला लगेच म्हणजे लगेच शोषता येतात आणि म्हणूनच याचा रिझल्ट काही दिवसांतच दिसायला लागतो.
आता बघा, मूळच्या प्राचीन कृतीमध्ये प्राण्यांचे अवशेष जसं की मांस, रक्त वगैरे वापरलं जायचं. पण आजच्या काळात ते सगळ्यांनाच शक्य नाही, व्यवहार्य नाही. आणि इथेच डॉक्टर नेणे यांचं काम खूप महत्त्वाचं ठरतं. त्यांनी अभ्यास करून प्राण्यांच्या मांसाइतकंच प्रोटीन देणारे वनस्पतीजन्य पर्याय शोधून काढले, म्हणजे सोयाबीन आणि उडीद डाळीसारखे. त्यामुळे आजचा शेतकरीही तितक्याच प्रभावीपणे पण खूप सोप्या पद्धतीने हे हर्बल कुणपजल बनवू शकतो.
ठीक आहे, सगळं कळलं. पण ही जादू नक्की चालते कशी? जमिनीला पुन्हा जिवंत करण्यामागे खरं तर तीन मुख्य घटक आहेत. आपण त्यांना जीवनाचे तीन आधारस्तंभ म्हणूया. चला, ते एक एक करून सोप्या भाषेत समजून घेऊ.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे ह्युमिक ॲसिड. याला काळं सोनं का म्हणतात माहितीये? कारण हे जमिनीच्या कणांना एकत्र धरून ठेवतं. जसा डिंक कागदाला चिकटवतो ना, अगदी तसं. आणि यामुळे होतं काय की जमीन कडक, घट्ट न होता भुसभुशीत राहते, स्पंजसारखी बनते. मग त्यात हवा आणि पाणी एकदम आरामात खेळतं राहतं.
एवढंच नाही, ह्युमिक ॲसिडचं अजून एक भारी काम आहे, ते म्हणजे पंजा बनून काम करणं. आता हे काय आहे? बघा, जमिनीत अनेक सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, पण ती पिकाला मिळत नाहीत, कारण ती लॉक झालेली असतात. ह्युमिक ॲसिड आपल्या पंजासारख्या रचनेत या अन्नद्रव्यांना घट्ट पकडून ठेवतं आणि जेव्हा पिकाला गरज असते ना, तेव्हा अगदी अलगदपणे मुळांपर्यंत पोचवतं. म्हणजे एक कणही वाया जात नाही.
आता दुसरा स्तंभ आहे मायकोरायझा. ही एक प्रकारची जादूची बुरशी आहे, जी पिकांच्या मुळांची एकदम बेस्ट फ्रेंड बनते. ही बुरशी स्वतःचे हजारो धागे जमिनीत दूर दूरवर पसरवते आणि जिथपर्यंत मुळं पोहोचू शकत नाहीत तिथून पाणी आणि अन्नद्रव्य खेचून आणते. थोडक्यात सांगायचं तर हे पिकाच्या मुळांचं एक विशाल असं इंटरनेट नेटवर्कच आहे.
याला जमिनीचा झोमॅटो किंवा स्विगी म्हटलं तरी चालेल. हा एक साधा सौदा आहे. पीक काय करतं? प्रकाश संश्लेषणातून बनवलेली थोडीशी साखर या बुरशीला खायला देतं आणि बदल्यात ही बुरशी फॉस्फरस आणि झिंकसारखी अतिशय महत्त्वाची अन्नद्रव्य अगदी पिकाच्या दारापर्यंत म्हणजे मुळांपर्यंत आणून देते. आणि दुर्दैवाने आपली रासायनिक खतं याच डिलिव्हरी नेटवर्कला तोडून टाकतात.
आणि आता तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ, ते म्हणजे स्वतः कुणपजल. हे या सगळ्या सिस्टमसाठी इंधनाचं काम करतं, पेट्रोलचं काम करतं. कुणपजल जमिनीतील सूक्ष्मजीवांना भरपूर ऊर्जा देतं, ज्यामुळे ह्युमिक ॲसिड तयार होतं. ते मायकोरायझा बुरशीला ताकद देतं. थोडक्यात काय, तर कुणपजल हे त्या दोन्ही स्तंभांना आणि संपूर्ण जमिनीतील जीवसृष्टीला चालना देणारं एक पॉवर हाऊस.
तर हे सगळं विज्ञान झालं, थिअरी झाली, पण प्रत्यक्ष शेतावर याचा काय आणि कसा फायदा होतो? चला, आपल्या महाराष्ट्रातलीच काही प्रमुख पिकांची उदाहरणं घेऊन बघूया.
जसं की ऊसाच्या शेतात बघा, क्षारपड जमीन आणि पाचटाची समस्या खूप मोठी असते. तिथे हे तंत्रज्ञान क्षारांना नियंत्रणात ठेवतं आणि पाचट कुजवायला जबरदस्त मदत करतं. द्राक्षांमध्ये एकसारख्या आकाराचे छान घड लागतात.
कांद्याची टिकवण क्षमता वाढते, कारण त्याला गंधक व्यवस्थित मिळतो. आणि पाण्याचा ताणावर येणाऱ्या कापसाला तर ही भुसभुशीत झालेली जमीन खोलवरचा ओलावा मिळवून देते. म्हणजे प्रत्येक पिकासाठी काहीतरी फायदा आहेच. आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. हे सगळं ऐकून वाटत असेल की हे काळे सोने म्हणजेच कुणपजल बनवणं खूप अवघड असेल, पण थांबा, हे आपण आपल्या घरी, आपल्या शेतात बनवू शकतो. कसं? चला, त्याची एकदम सोपी कृती पाहूया.
ही कृती इतकी सोपी आहे ना, ती कोणीही करू शकतं. बघा, 200 लिटरची एक बॅच बनवायची असेल तर काय करायचं? सगळ्यात आधी 2 किलो उडीद डाळीचं पीठ आणि 2 किलो कोंडा पाण्यात शिजवून घ्या. ते थंड झालं की एका मोठ्या ड्रममध्ये 20 किलो ताजं शेण, 20 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ आणि 2 किलो कोणतीही तेलपेंड घ्या. झालं. आता यात ते शिजवलेलं मिश्रण टाका आणि ड्रम पाण्याने काठोकाठ भरून टाका. फक्त एकच काम करायचंय, दिवसातून दोनदा त्याला काठीने ढवळायचं. 15 ते 30 दिवसात जेव्हा त्याला एक छान गोड आंबूस वास यायला लागेल ना, तेव्हा समजायचं आपलं अमृत तयार आहे.
शेवटी हा विचार खूप महत्त्वाचा आहे की जमीन म्हणजे काही लोखंडी मशीन नाही आहे की ज्यात आपण वरून केमिकलचं तेल टाकत राहायचं. जमीन एक जिवंत पोट आहे, एक जठर आहे आणि तिचं पोट आपल्याला रसायनांनी नाही तर जीवसृष्टीने, सेंद्रिय पदार्थांनी भरायचं आहे.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतोच की आपल्या शेतीच्या आजच्या समस्यांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला भविष्यातल्या कुठल्या तरी मोठ्या तंत्रज्ञानाची वाट बघायची आहे की आपल्याच ज्ञानाने समृद्ध असलेल्या भूतकाळात एकदा डोकावून बघण्याची गरज आहे? यावर विचार नक्की करा.